मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा हा चॅनल, ज्यामध्ये आम्ही आमच्या लघु आणि मध्यम उद्योजकांच्या वर्कशॉप्स आणि ट्रेनिंगमधून जे अनुभव येतात ते तुमच्याशी शेअर करत असतो. मित्रांनो, लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापाऱ्यांची आजची जर तुम्ही परिस्थिती पाहिली तर बहुतेक आज कॅश क्रंचमध्ये आहेत किंवा काही जण तर कंगाल झालेले आहेत, पण ते सांगू पण शकत नाहीत ते कंगाल झालेत म्हणून. तर ही परिस्थिती म्हणजे अशी आहे की ज्याला म्हणतात ना, बाप भीक मागू देत नाही, आई जेवू घालत नाही, अशी परिस्थिती आहे ना. ना गव्हर्नमेंट सोबत आहे ना कस्टमर्स पूर्वीसारखे उरलेले आहेत, तिकडे पण पैसे नाही आहेत, अशी परिस्थिती असलेले उद्योगधंदे आज भरपूर आहेत मित्रांनो. एक कारण जर पाहिलं ना तर लघु आणि मध्यम उद्योजक हा अतिशय उपेक्षित वर्ग आहे भारतामध्ये किंवा महाराष्ट्रात. त्यातल्या त्यात कुठलंही गव्हर्नमेंट येऊ द्या, मी कुठल्याही गव्हर्नमेंटला क्रिटिसाइज नाही करत, पण त्यांची बुद्धी कधी चाललीच नाही आहे की उद्योजक कसा टिकावा आणि तो कसा वाढवावा म्हणून. आपण म्हणतोय तिसऱ्या नंबरची इकॉनॉमी वगैरे, पण ती किती लोकांचा बळी देऊन होणार आहे मला माहीत नाही. विचार करा की बँक लघु आणि मध्यम उद्योजक आपला जो ज्याला उद्योग सुरू करायचा असतो तो बिचारा उद्योग कसा सुरू करतो? तो एक प्रोजेक्ट बनवतो आणि बँकेकडे जातो. बँकेला इतका कॉन्फिडन्स असतो यांचा व्यवसाय चालणार नाही की ते उद्योगाकडे बघून कधीच कर्ज देत नाही. ते कर्ज देतात त्याची कोलॅटरल बघून. म्हणजे बँकेचा विश्वास काय असतो की हा बुडाला तर चालेल पण मी नाही बुडाला पाहिजे, बँक बुडायला नाही पाहिजे, हे त्यांचं प्रायमरी मोटो असतो. हा बुडाला तर चालेल हे त्यांना त्याच्याशी काही सोयरसुतक नसतं. आता तुम्ही म्हणाल की हे सबसिडी वगैरे गव्हर्नमेंट सगळं मदत करत असतं, त्या कोणाला मिळतात हो सबसिडी? तुमचे हे व्हिडिओ बघणाऱ्यापैकी किती लोकांना सबसिडी मिळाली आहे? तुम्ही स्वतःलाच प्रश्न विचारून बघा. तुम्ही इलिजिबल असाल पण मिळाली का, हा प्रश्न विचारा स्वतःला. किंवा त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्यात का? सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की हे का होतं, कारण हे काही लोकांपुरतंच मर्यादित असलेलं फील्ड आहे मित्रांनो. कॉर्पोरेट जे आहे ना ते सेक्टर फार वेगळं आहे आणि आपलं लघु आणि मध्यम उद्योजक जो आहे तो मरतोय, तो खऱ्या अर्थाने त्रासात आहे. आज छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, इथे एवढे मोठी MIDCs develop झालेले आहेत. किती उद्योग त्यातले भरभराटीला आहेत आणि किती उद्योजक हे खऱ्या अर्थाने अभिमानाने स्वतःला म्हणू शकतात की आम्ही आमच्या 7 पिढ्यांचा उद्धार केला आहे म्हणून. कारण आज एक लक्षात घ्या, पोस्ट कोविड जे हाल झाले त्याला कोणालाही एकाही राजकारण्याला ते कळालेलं नाही आहे. मॉनिटोरियम पिरियड दिला, कोणाच्या फेवरमध्ये दिला? तो बँकेच्या फेवरमध्ये दिला. तो जर दिला नसता तर परवडला, अशी बऱ्याच जणांची परिस्थिती. काही जण त्यामुळेच आज आर्थिक याच्यामध्ये अडकलेले आहेत. त्यामध्ये बँका मात्र व्यवस्थित सगळ्या त्यांच्या NPA वगैरेमधून बाहेर पडल्या, त्यांनी व्यापारी संपवून टाकला, त्यांनी उद्योजक संपवून टाकला.
याच्याविषयी कधी कुठला राजकारणी बोलल्याचं ऐकलंय तुम्ही? कुठल्याही पक्षाचं बोलूच शकत नाही, कारण त्यांना माहिती आहे यांना काही फरक पडत नाही, याच्यामुळे आपण निवडून येणार नाहीच आहे, फरक पडत नाही. निवडणूक ही फक्त निवडून येणाऱ्या लोकांच्या गरजांपुरती मर्यादित झालेली मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यामध्ये व्यापारी आणि शेतकरी या दोघांना कोणी विचारत नाही. ते उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी वगैरे संपून गेलेले आहेत. आज उत्तम मतदार झालेला आहे आणि तो सुद्धा जो हे बसू डोनाल्ड ट्रम्प उगाच म्हणतात का की जगामध्ये कुठलेही पक्ष असू द्या, जो व्यापारी असतो, जो कॉर्पोरेट असतो, तोच राज्य करतो त्या गावावर, त्या देशावर. त्यामुळे आपला लघु आणि मध्यम उद्योजक बिचारा उद्योग सुरू करतो, इमानदार असतो, तो कोलॅटरल देऊन टाकतो, बिझनेस उभा करतो. बिझनेसच्या कुठल्याच स्ट्रॅटेजी कामाला नसतात, GST चालला जातो, टॅक्स काढला जातो, वेगवेगळे टॅक्स आहेत, त्याला मार्केटमधली रिकव्हरी होत नाही. या सगळ्या याच्यातून चक्रातून जर उरले पैसे तर त्याला पैसे मिळतात आणि जर नाही मिळालं तर बँका कोलॅटरल त्याची जप्त करायला तयार असतात. म्हणजे जे बिझनेस बुडाले त्यांची परिस्थिती अशी असते की त्यांचं कोलॅटरलमुळे घरचं जे काही सोनं नाणं किंवा जे काही त्यांनी घरदार कर्जासाठी जामीन म्हणून दिलेलं आहे ते पण जातं आणि त्यांचा व्यवसाय पण बुडालेला असतो, ते कुठेच उरलेले नसतात. त्यांच्यापेक्षा बऱ्याच मी सांगतो आज बऱ्याचशा लघु आणि मध्यम उद्योजकापेक्षा नाक्यावरचा तो शिट्ट्या वाजवणारा पोलीस हवालदार जास्त सुखात आहे, कारण तो इमानदारीत भ्रष्टाचार करतो. इमानदारीत भ्रष्टाचार म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांसमोर भ्रष्टाचार करतो म्हणून मी त्याला इमानदारीत भ्रष्टाचार म्हणतो. तो इमानदारीतला भ्रष्टाचार आहे, तो सगळे सगळे बघत असतात हा भ्रष्टाचार करतोय, सुखात आहे तो. व्यापारीने मात्र थोडंफार इकडे तिकडे केलं, व्यापारी हा बदमाश आहे असं एक तर गव्हर्नमेंटची भूमिका असते, व्यापारी हे चोर ही एक भूमिका असते आणि सर्वसामान्यांची तीच भूमिका, हे लुटताय. कोणाला लुटतो मला सांगा बरं, तो लुटायला कोण ठेवलेलं आहे त्याला? स्वतःलाच लुटला जातोय तो, दुसऱ्याला काय लुटणार आहे? आज मी लघु आणि मध्यम उद्योजक इतके जवळून पाहतोय, त्यांचे ट्रेनिंग्स करतोय, त्यांची परिस्थिती पाहतोय, त्यांना फीज, आमचे ट्युशन्स भरायला पैसे नसतात त्यांच्याकडे. आणि ते वाईट आहेत म्हणून नाही आहे, त्यांची परिस्थिती एवढी गंभीर आहे, पगार द्यावा लागतो, टॅक्सेस भरावे लागतात, हा टॅक्स तो टॅक्स भरावा लागतो, मार्केटमधली रिकव्हरी वेळेवर होत नाही कारण रिकव्हरीमध्ये इश्यूज आहेत. एवढं करून त्याला घर चालवायचं आहे, फ्युचर त्याला ठरवायचं आहे आणि हे करून सुद्धा व्यापारी बदमाश आहे. मित्रांनो, कुठलंही शासन येऊ द्या, मी कुठल्याही शासनाच्या फेवरमध्ये किंवा विरोधात नाही आहे, पण एकही शासनामध्ये असलेला एकही मंत्री किंवा एकही आमदार खासदार त्याची बुद्धिमत्ता इथे चाललेली नाही आहे की आज तिसऱ्या नंबरची इकॉनॉमी करायची, दुसऱ्या नंबरची करायची, हे सगळं ठीक आहे, पण यांचं काय करायचं, हे कसे ग्रो होतील? योजना लागू केल्या, योजना जाहीर केल्या जातात, योजना डिक्लेअर केल्या जातात, हे सगळं पोचतंय का त्यांच्यापर्यंत, हे कोण पाहतंय मित्रांनो? ज्यांची गरज आहे.
आज आपण म्हणतोय की आपण अमेरिकेला टक्कर देणार आहोत. सो अमेरिकेला टक्कर कदाचित अमेरिकेत सुरू झालेले 80% व्यवसाय बंद पडतात, आपण तिथे टक्कर देत आहोत असं मला वाटतं. त्यात सुरू झालेले 80% व्यवसाय जे बंद पडतात आणि त्यातून नशीब कोणाचं फळफळलंय, हे सगळे उद्योजक जे आहेत ते हे ट्रेनिंग घे, ते ट्रेनिंग घे, असे ट्रेनिंग ट्रेनिंग घेण्यातच आयुष्य घालवतात. प्रत्येक ट्रेनिंग नंतर त्यांना वाटतं एखादा जर ज्याला म्हणतात ना क्रिटिकली आजारी माणूस जसा ही पॅथी ती पॅथी ती पॅथी झाल्यानंतर ॲलोपॅथी, ॲलोपॅथीनंतर निसर्गोपचार, त्याला आशा असते की बिचाऱ्याला कशाने तरी माझा आजार दुरुस्त होईल, तसा तो इथे पण आजार दुरुस्त होईल याची वाट बघत असतो, पण त्याचा आजार दुरुस्त होत नाही. एक दिवस रोगी दगावतो आणि नेणारे फक्त हळहळत असतात, आयुष्यभर बिचाऱ्यांनी खस्ता खाल्ल्या. ही आज लघु आणि मध्यम उद्योजकाची आणि व्यापाऱ्यांची कथा आहे मित्रांनो. आणि आपण एकीकडे सगळीकडे डिग्या मारत चाललेलो आहेत, आम्ही या लेवलला चाललोय, त्या लेवलला चाललोय, त्या लेवलला चाललोय, तर तुमच्या शेजारी असलेला कुठला व्यापारी तुम्हाला त्याचं आर्थिक परिस्थिती बदललेली दिसली मला सांगा तुम्ही मित्रांनो. मार्केटमध्ये सहज चक्कर टाकून बघाल, कुठला दुकानदार कुठला व्यापारी तुम्हाला आज आनंदात दिसतोय? प्रत्येक जण कॅश क्रंचमध्ये आहे. बँका मजेत आहेत, बँकांनी कोलॅटरल मजबूत घेतलेलं आहे. शासन मजेत आहे, कारण शासनाकडे पॉवर आहे. शासन आज तुमचा GST नाही भरला वेळेवर तर तुम्हाला म्हणजे ज्याला म्हणतात तुम्हाला त्राहिमाम करून टाकतं. सो व्यापारी उद्योजक सोडून बाकी सगळे मजेत आहेत मित्रांनो. आणि उद्योजक सुद्धा कॉर्पोरेट कल्चरमधले ते व्यवस्थित आहेत, कारण त्यांना ते पैसा जमा करतात पब्लिककडून, बँकेकडून पैसेच घेत नाहीत ते. बँकेकडून घेतले तरी बँका बुडाल्या तरी त्यांना फरक पडत नाही, गव्हर्नमेंट पण काही करू शकत नाही. ते पैसे जमा करतात लोकांकडून आणि त्यांनी सुरुवातीलाच सांगितलेलं असतं, your investment is subject to market risk. लघु आणि मध्यम उद्योजक काय करतो, बँकेला फक्त प्रॉफिटमधला पार्टनर बनवतो. लॉस झाला तर बँक तुमच्याकडून उभी राहते का? वेरॅज मोठे मोठे जे हे आहेत कॉर्पोरेट जे आहेत ते मार्केटमधून पैसा गोळा करतात आणि तो मार्केटमधला पैसा is subject to market risk. म्हणजे बुडाला तर माणूस, सर्वसामान्य माणूस, तिथे जे कॉर्पोरेट्स आहेत ते कुठे बुडतात? आज हे जे आपण मोठमोठे नावं घेतो त्यांचे व्यवसाय बंद पडले, त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये काय फरक पडलाय? वेराज आपला एखादा लघु आणि मध्यम उद्योजक त्याचा जर व्यापार किंवा कारखाना बंद पडला तर त्याच्या सगळ्या घरादारावर परिणाम होतात, मुलाबाळांना सुद्धा त्यांच्या खाण्यापिण्याचे वांदे होतात. यांचे का नाही होत? कारण त्यांचं प्रोटेक्शन हे वेगळ्या पद्धतीने मॅनेज केलं गेलेलं आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. जोपर्यंत हे बदलणार नाही तोपर्यंत आपल्याला आपला लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापारी हा चांगलं लाईफ जगताना दिसणार नाही मित्रांनो.
आणि मला एक एक भीती वाटते की उद्या चालून जशा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, तशा आपल्या ह्या लघु उद्योजक आणि मध्यम उद्योजक आणि व्यापाऱ्यांच्या वाढायला लागतील. यावर आजच विचार करण्याची गरज आहे. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ मी फक्त एक तळमळ म्हणून तुमच्यापर्यंत पाठवतो. मी खूप दिवसापासून ट्रेन करतोय, मी परिस्थिती पाहतोय सगळ्यांची. तुम्ही पण विचार करा यावर. आम्ही तर काम करणारच आहोत. लाईफ कॅटलिस्ट is committed की तुमची ग्रोथ झालीच पाहिजे म्हणून. आम्ही आमच्या पद्धतीने काम करणारच आहोत, पण कुठेतरी आपल्याला एकत्र काहीतरी काम करण्याची गरज आहे. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.